गणेश मंडळासोबत महानगरपालिका व पोलिसांची बैठक. परिमंडळ चारमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सोहळा आनंदाने व शांततेत पार पाडण्यासाठी नगरपालिका व पोलीस प्रशासन सज्ज झाली आहे. यासाठी प्रशासन आणि गणेश मंडळ समन्वयक बैठक घेण्यात आली होती. यावेळी उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर शहरातील पोलीस अधिकारी व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे प्रतिनिधी उपस्थित होते. आगामी गणेशोत्सव पर्यावरणपूरक आणि ध्वनी प्रदूषण विरहित साजरा करण्यात यावा, तसेच उच्च न्यायालयाच्या नियमांचे पालन करावं, अशा प्रकारच्या सूचना गणेश मंडळांना देण्यात आल्या आहे. डीजेच्या वापरावर बंदी असणार आहे. गुलाल ज्याप्रमाणे स्क्रीनचा प्रॉब्लेम होतो, तशाच प्रमाणे विविध प्रकारच्या सूचना देखील पोलीस आयुक्त सचिन गोरे यांनी गणेश मंडळांना दिल्या आहे.
वरही परिणाम करतो. गणेशोत्सवाच्या नावाखाली रुग्णांची झोप उडते, ज्येष्ठांची शांतता हरवते, लहान मुलं घाबरतात, पक्षी उडून जातात, वाहतूक ठप्प होते, रस्त्यावर गोंधळ माजतो. हे सगळं भक्तीच्या नावाखाली योग्य आहे का? कायदा स्पष्ट सांगतो, रात्री दहा नंतर डीजे वाजवू नये. महाराष्ट्र पोलीस अधिनियम आणि पर्यावरण कायदा लागू आहे. या अंतर्गत सार्वजनिक ठिकाणी पासष्ट डेसिबलचीच मर्यादा आहे. पण कायदा फक्त कागदावर नको, कृतीत दिसायला हवा. भक्तीला गोंगाटाची गरज नाही. ढोल, ताशा, लेझीम अशा पारंपरिक वाद्यांचा वापर करा. अशा सांस्कृतिक कार्यक्रमांनी उत्सव साजरा करा. जनजागृती करा, स्वयंशिस्त पाळा. उत्सव हा आनंदाचा असावा, त्रासाचा नाही.